आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतातच असं नाही, पण काही क्षण असे असतात जे विसरू म्हणताही विसरता येत नाहीत. हा वाढदिवस म्हणजे त्या अनंत क्षणातला असाच एक क्षण. हा क्षण मनाला एक वेगळं समाधान देईलच, पण आमच्या शुभेच्छांनी वाढदिवसाचा हा क्षण एक सण होऊ दे ही सदिच्छा. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. कागल विधानसभेचे लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच सर्वसामान्य नागरिकांचे व शेतकऱ्यांचे आधारस्तंभ माननीय नामदार हसनसो मुश्रीफ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गिजवणे गावचे ग्रामपंचायत सदस्य तथा उद्योजक श्री लक्ष्मण शिंदे आणि गिजवणे गावच्या माजी सरपंच सौ छायाताई शिंदे.